नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया झणझणीत वांग बटाटा रस्सा भाजी. कढईमध्ये आपण मोठे दीड चमचा तेल घालून घेतला आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घालून घेतलेली आहे. कांदा थोडासा परतून घेऊया तेलामध्ये. कांदा आपल्याला हलकासा गुलाबीसर करून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर गुलाबीसर करून घेऊया. आता इथे आपला कांदा गुलाबीसर झाला. यामध्ये आलं, लसूण, कांदा आणि खोबरं याचं एक चमचा वाटण घालून घ्यायचं आहे. वाटणामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे ते तडतड होतं, त्यासाठी यावर झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण काढूया. पाण्याचा अंश कमी झालेला आहे. पुन्हा एकदा मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आणि मसाला असं दोन्ही आपलं छान परतून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता टोमॅटो ॲड करायचा आहे. इथे बारीक चिरलेला मी एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटोही छान परतून घेऊया मसाल्यांमध्ये. ही भाजी आपण अगदी गावाकडच्या पद्धतीने करत आहे. चवीला अप्रतिम होते ही भाजी. यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, त्याचबरोबर दीड चमचा घरगुती काळा मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला व एक चमचा धनापूड. हे सर्व आपण कोरडे मसाले यामध्ये घालून टोमॅटोसोबत छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता लो टू मीडियम केलेली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करायची आपल्याला. आता इथे चार वांग्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, पाण्यात ठेवल्या होत्या त्या काढून आपण यामध्ये घालूया. त्याचबरोबर एका मोठ्या बटाट्याचे काप यामध्ये घालायचे. आता मसाल्यांमध्ये भाज्या व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. भाज्या घातल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आपल्याला. चवीनुसार मीठ घालून घेऊया यामध्ये. एक मिनटं भाज्या परतून झालं की गॅसची फ्लेम पुन्हा लो टू मीडियमच ठेवायची आहे. अगदी चवीपुरता गूळ घातलेला आहे इथे. गूळ किंवा साखर घालू शकता किंवा तुम्हाला आवडत नसेल तर गोड स्किप केला तरी चालणार आहे. आता मीठ आणि गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण छान मिक्स करून झाकण ठेवून एक वाफ काढूया लो टू मीडियम फ्लेमवर दोन मिनिट, जेणेकरून मसाला मस्त आपल्या वांग्यामध्ये बटाट्यामध्ये छान मुरला जाईल.
आता इथे आपण आपल्याला भाजी शिजायला आणि कितपत रस्सा हवी आहे त्यानुसार पाणी घालून घेऊया. इथे मी थोडी पातळसरच केलेली आहे, कारण शिजेपर्यंत भाजी दाटसर होते. आणि इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून भाजीची तरी जाणार नाही, तरी छान येईल. इथे एक पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. एकदा उघडून पाहूया. अजून बटाटा थोडा शिजायचा बाकी आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवूया. अजून दोन ते तीन मिनिटांनी पाहूया. भाजी बऱ्यापैकी छान शिजलेली आहे आपली. मस्त अशी झणझणीत वांग बटाटा रस्सा भाजी तयार आहे. ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.